गुन्हेगारांची मानसिकता तपासली पाहिजे हेच ते शास्त्रींचे दोन वाक्य. मात्र हेच ते दोन वाक्य शास्त्रींना चांगलेच महागात पडल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडेंना दिलेला पाठिंबा, त्याचबरोबर गुन्हेगारांचं अप्रत्यक्षपणे केलेलं समर्थन, या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं शास्त्रींचं मार्केट घालवणाऱ्या आहेत आणि शास्त्रींनी स्वतःच्या हाताने स्वतःचं मार्केट घालवलंय अशी सुद्धा चर्चा पाहायला मिळते. नामदेव शास्त्रींचे जे कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केले होते ते कार्यक्रम सुद्धा कुठं ना कुठं तरी रद्द होताना पाहायला मिळत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मसाजोगचे सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला धरून बरेच दिवस झालं महाराष्ट्रामध्ये गदारोळ चालू असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणाला धरून राजकारण सुरू आहे. या सगळ्या प्रकरणाला धरून न्याय मिळावा यासाठी सुद्धा वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न सुरू आहे. मात्र हा विषय एका जिल्ह्याचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरचा विषय झाला होता. संतोष देशमुख यांची जी हत्या झाली या हत्येच्या निषेधार्थ किंवा त्यांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न चालू होते. मात्र पन्नास दिवसाच्या नंतर धनंजय मुंडे भगवानगडावरती पोहोचले आणि नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याचं पाहायला मिळतं. ही पाठराखण करत असताना गुन्हेगारांची मानसिकता तपासली पाहिजे हेच ते नामदेव शास्त्रींचे दोन वाक्य. हे दोन वाक्य नामदेव शास्त्रींना जड जातील हे त्यांना ते बोलताना वाटलंही नसेल कदाचित. मात्र या सगळ्या वाक्यातनं अप्रत्यक्षपणे गुन्हेगारांचं समर्थन नामदेव शास्त्रींनी केल्याचं पाहायला मिळतं. नंतर त्यांनी या सगळ्या गोष्टीला धरून सारवासारव केली देखील. गुन्हेगारांचं आम्ही समर्थन करत नाही, धनंजय देशमुखांना न्याय मिळावा अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. मात्र एकदा निघालेला तीर पुन्हा परत घेता येत नाही. तसंच नामदेव शास्त्रींनी एकदा काढलेले जे शब्द होते तर ते शब्द पाठीमागं घेता आले नाही. त्यांच्या त्या दोन वाक्यावरनं सोशल माध्यमांवरती आणि समाज मनावरती प्रचंड आघात झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. namdev shastri यांची ओळख एका वेगळ्या उंचीची समाजामध्ये आहे. मात्र गुन्हेगारांची पाठराखण केल्या कारणानं namdev shastri यांच्याबद्दल आक्षेपार्ह पद्धतीनं सोशल माध्यमांवरती बोललं जाऊ लागलं. एवढंच काय तर देहू येथील भंडारदरा या ठिकाणी नामदेव शास्त्रींचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. ते कीर्तन सुद्धा नामदेव शास्त्रींचं या सगळ्या कारणामुळे रद्द करण्यात आलं. धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्यामुळे देहू येथील भंडारदरा डोंगरावरील mahant namdev shastri यांचं कीर्तन रद्द करण्यात आलं आणि हळूहळू अशा पद्धतीनं झटके नामदेव शास्त्रींना बसायला लागले. एवढंच नाही तर सोशल मीडियावरती नामदेव शास्त्रींचे वेगवेगळे फोटो सुद्धा व्हायरल व्हायला लागले. विदेश भ्रमंतीचे असो किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीचे जे पर्सनल खाजगी फोटो आहेत तर ते सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागले. आणि या सगळ्या गोष्टीला धरून कुठं ना कुठं तरी अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली की नामदेव शास्त्रींनी स्वतःचं मार्केट हातानं घालवलंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.